सोलापूरकर नमस्कार. सोलापूरकरांना उत्सुकता आहे की होऊ घातलेलं ITpark नक्की कधी होणार आणि कोणत्या ठिकाणी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच सोलापूरला ITpark करू अशी घोषणा केली.
येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला ITpark हा सोलापूरला तयार करणार आहोत.
त्यामुळं प्रत्येकाला IT पार्कची उत्सुकता लागणे साहजिकच आहे. हे ITpark नक्की कुठे होणार आणि त्याची जागा निश्चिती कुठे होणार याच संदर्भाचा आजचा हा video.
Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सोलापूरकरांना संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही. 10 ते 15 वर्षानंतरचा लढा यशस्वी झाल्यानंतर सोलापूरची प्रवासी विमान वाहतूक सुरू झाली. यानंतर आपण बघतोय की 10 ते 12 वर्ष सोलापूरच्या उड्डाणपुलांचा विषय प्रलंबित आहे. तसंच सोलापूरच्या पॅरलल पाईपलाईनचा विषय पूर्ण झाला, मात्र 1 लिटर देखील पाणी वाढलं नाही. त्यामुळं सोलापूरकरांना प्रत्येक बाबतीत मंत्रालय पातळीवर असेल, दिल्लीमध्ये असेल, झगडावं लागतंय. त्यामुळं सोलापुरातील उड्डाणपूल कधी होणार, तसेच बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ कधी होणार हे प्रश्न अनुत्तरित आहेत. मात्र सोलापूरकरांना सकारात्मकता आहे सोलापूरच्या ITpark संदर्भात. या ITpark संदर्भात 4 जागा प्रस्तावित करण्यात आल्या होत्या. होटगी रोड विमानतळाच्या पुढील होटगी तलावाच्या शेजारची जागा, त्याच पद्धतीनं कुंभारी येथील जागा, तसेच हिरज येथील जागा आणि चौथी जागा होती ती म्हणजे बंद पडलेल्या NG मिलची जागा. या चारही जागेंच्या बाबतीत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तसेच MIDCच्या अधिकाऱ्यांनी या चारही जागांची चाचपणी केली. यामध्ये कोणत्या जागा सोयीस्कर, कोणत्या जागा चांगल्या किंवा त्याची प्लस पॉईंट काय आणि त्याची मायनस पॉईंट काय या संदर्भात प्रचंड अशी चर्चा झाली. शिवाय IT कंपनीच्या ज्या कंपन्या जागा निश्चित करतात यांच्यासोबत देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकी घेतल्या. या बैठकीतील काही तपशील.
नक्की ITpark सोलापूरमध्ये सुरू होणार, पण जर आम्हाला करायचे तर व्यवस्थित ढंग मतलब व्यवस्थितपणे आणि एक सिस्टमॅटिक पद्धतीने करावे लागेल, कारण शेवटी IT companies त्या IT पार्कमध्ये यायला तयार झाले पाहिजे.
IT पार्कसाठी सगळ्यात चांगली जागा होती ती म्हणजे अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौकातील बंद पडलेल्या NG मिलची. या ठिकाणी जवळपास 30 एकर जागा ही वस्त्रोद्योग महामंडळाच्या ताब्यात आहे. मात्र या जागेचा वाद सुरू आहे. मूळ मालक आणि या NG मिलची जागा ही वादात असल्यामुळं या जागेवरती फुली मारण्यात आली आहे. नाहीतर ITpark Solapur शहराच्या मध्यवर्ती भागात आणि 30 एकर जागेमध्ये अत्यंत सुंदर असं NG मिलच्या जागेत झालं असतं. मात्र ही जागा वादाची असल्यामुळे, कोर्ट मॅटर सुरू असल्यामुळे ही जागा डावलण्यात आली आहे. दुसरी जागा हिरज. हिरज या ठिकाणी देखील मुबलक जागा शासनाची आहे, मात्र इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजेच वन खात्याची जागा, मालढोकची जागा, यामुळं या ठिकाणी इमारती बांधण्यासाठी, पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी अनेक अडचणी येणार आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की Solapur विद्यापीठाची प्रशासकीय इमारत कोट्यावधी रुपये खर्च करून उभारली, मात्र या ठिकाणी वन खात्याच्या हद्दीतून जाणारा रस्ता असल्यामुळं ही इमारत धूळ खात पडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनासाठी तसेच अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारक उद्घाटनासाठी येणार होते, मात्र वन खात्याच्या अनंत अडचणींना अद्याप तोडगा न निघाल्यामुळं विद्यापीठाची अनेक कामं पैसे असून आणि जागा असून देखील अडली आहेत. त्यामुळेच हिरज येथील जागा भविष्यात माळढोक आणि वन खात्याचे NOC मिळणार नाहीत, त्यामुळे हिरज येथील जागेवर देखील फुली मारण्यात आली आहे. त्यामुळे हिरज या ठिकाणी IT park होणार नाही हे तेवढंच नक्की आहे. तिसरी जागा आहे ती कुंभारी MIDC जवळची. 2019 साली या ठिकाणी MIDC जाहीर करण्यात आली, मात्र 2019 पासून जलसंपदा विभागानं या ठिकाणी असलेली जागा MIDC कडे वर्ग केली नाही. शिवाय कुंभारी हे Solapur शहराच्या जवळचं ठिकाण असल्यामुळं या ठिकाणच्या जागेचे रेट देखील प्रचंड मोठे आहेत. त्यामुळे इथली जागा प्रचंड किमतीनं घेऊन ती MIDC कडे वर्ग करणं आणि त्या ठिकाणी इमारती बांधणं हे प्रचंड खर्चिक अशी बाब आहे. त्यामुळं MIDC कुंभारी ज्या ठिकाणी जाहीर केली तिथं अद्याप MIDC नाही आणि त्या ठिकाणी IT park होणार नाही हे जवळपास निश्चित आहे. चौथी जागा आहे ती होटगी तलावा शेजारी जलसंपदा विभागाची जागा 50 एकर आहे. विशेष म्हणजे ही जागा जलसंपदा विभागानं लॉजिस्टिक पार्कला देण्यासाठी मान्यता देखील दिली आहे. त्यामुळं लॉजिस्टिक पार्क ऐवजी या ठिकाणी IT park असा जागेत वापर बदल करून घेणं ते सोपं आहे. शिवाय ती जागा शासनाची आहे, म्हणजे अगदी 30 ते 40 कोटी रुपयामध्ये ही जागा मिळेल. शिवाय MIDCच्या अधिकाऱ्याने देखील या जागेला पसंती दाखवली आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. त्यामुळं भविष्यातलं सोलापूरचं IT park हे होटगी तलावाच्या शेजारी असलेल्या जलसंपदा जागेत होईल अशी शक्यता आहे. याबाबतचा सविस्तर प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 15 नोव्हेंबर पर्यंत शासनाकडे पाठवला जाणार आहे. या ठिकाणी 50 एकर जागा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, रोड तसेच इमारती बांधण्यासाठी जवळपास 30 एकर जागेमध्ये अनेक इमारती होऊ शकतात. या ठिकाणी 3 निगेटिव्ह पॉईंट आहेत, मात्र ते अगदी क्षुल्लक आहेत. म्हणजेच जी काही जागा आहे ती सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाच्या फनेल झोनमध्ये येते. या ठिकाणी G+13 मजली इमारती बांधायला काहीही हरकत नाही असं विमानतळ प्राधिकरणानं सांगितलं आहे. त्यामुळे इथं इमारती उभा करण्यासाठी विमानतळ प्राधिकरणाची कुठलीही हरकत नसणार आहे. दुसरा मुद्दा, या ठिकाणी सिद्धेश्वर कारखान्याच्या मळीचा वास येतो म्हणून.
तिसरा मुद्दा, या ठिकाणी NTPCची फ्लाय ॲश म्हणजेच राख पडते. या दोन्हीही बाबी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकारातील आहेत. जिल्हाधिकारी त्यांना नोटिसा पाठवून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या अत्याधुनिक मशिनरी बसवून सिद्धेश्वर कारखान्याच्या मळीचा वास बंद करू शकतात. तसेच NTPC इथली राख देखील इथं बंद होऊ शकते. विशेष म्हणजे राख असू देत नाहीतर मळी असू देत, याचा काही फरक पडत नाही, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की IT पार्कच्या इमारती ह्या वातानुकूलित आणि काचेच्या अशा उंच बिल्डिंग असतात, त्यामुळं तिथं काम करणाऱ्या लोकांना या मळीच्या वासापासून, राखेपासून त्रास होणार नाही, हे तितकंच खरं आहे. त्यामुळं सर्व सोयींनी युक्त अशी होटगी रोड येथील होटगी तलावाच्या शेजारी असलेली जलसंपदा विभागाची जागा जी की 30 ते 40 कोटी रुपयामध्ये शासनाला मिळू शकते. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून होटगी रोड तलाव इथं असलेले प्रस्ताव IT पार्कसाठी शासनाकडे जाईल, शासनाच्या माध्यमातून MIDC कडे जाईल आणि MIDCच्या माध्यमातून या ठिकाणी इमारती उभारल्या जातील. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बेंगलोर, मुंबई तसेच हैदराबाद अशा मोठ्या मेट्रो सिटीमधील IT park सोलापूरला येणार नाहीत. जे काय Hinjawadi IT park, Pune, Magarpatta या ठिकाणचे जे IT park आहेत, ज्यांना जागेची कमतरता आहे, ज्यांना ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, तेच IT park, IPO, BPO यासारख्या कंपन्या, यासारखे IT park सोलापूरमध्ये होऊ शकतील. त्यांना जागेमध्ये सवलत दिली पाहिजे, विजेमध्ये सवलत दिली पाहिजे, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून दिलं पाहिजे, तरच सोलापूरचं IT park होईल. आणि विशेष येस न्यूज मराठीचा मुद्दा म्हणून सांगतो की solapur महापालिकेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच ही जर जागा निश्चित झाली तरच सोलापूरचं IT park Hotgi road तलावाशेजारी होऊ शकतं. अन्यथा सोलापूरचे उड्डाणपूल, सोलापूरचं आंतरराष्ट्रीय असं बोरामणीचं होऊ घातले विमानतळ याप्रमाणे इथल्या IT पार्कचं होऊ नये यासाठीच सोलापूरच्या नागरिकांनी, सोलापूरच्या आमदार खासदारांनी महापालिकेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच हे IT park लवकरात लवकर मंजूर करून घेणं, लवकरात लवकर पदरात पाडून घेणं हेच आपल्या हिताचं आहे, एवढंच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून सांगणं.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, solapur. संपर्क 9225179300.